नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी एक साईबाबाचं पद पाठवीत आहे. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. घरोघरी बाबा साई जाऊन बसले. लहान थोर सर्वामुखी साईनाथ भरले. घरोघरी बाबा साई जाऊन बसले. लहान थोर सर्वामुखी साईनाथ भरले. खेडोपाडी त्या गावात साई बाबाला भजतात. खेडोपाडी त्या गावात साई बाबाला भजतात. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. किलबिल चालू असे भोवती राणी. दिन रात देवा तुमची गातात गाणी. किलबिल चालू असे भोवती राणी. दिन रात देवा तुमची गातात गाणी. रागू मैनाही गातात देतील साळुंकीला साथ. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. जन्मुनी एक वेळा शिर्डी सजावे. दासगणू सांगे जन हो दर्शन घ्यावे. जन्मुनी एक वेळा शिर्डी सजावे. दासगणू सांगे जन हो दर्शन घ्यावे. सुख लाभे संसारा दुःख जाते सागरा. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. आज भरल्या दरबारात आलो तुमच्या मंदिरात. भेट द्यावी आम्हाला सद्गुरु साईनाथ. साईनाथ महाराज की जय. साई.